हाय सागर.
ना, तर त्या साईडला जास्त माहिती, दुसरं काही नाही.
तुमची चर्चा चालू होती ना म्हणून आम्ही ऐकलं.
हा, फक्त मला औषध माहित आहे, झाड बीड नाही माहित.
अहो हे फक्त हे मला औषध नाही माहिती, पण झाडं माहिती, दुसरं काही नाही.
ते असतं ना औषध काहीतरी पॅकेटमध्ये, ते असं टाकलं ना वासाने नाही येत असं बोलतात.
हा, ते तर ते हे आमच्या शेतावर टाकतात ना आमच्या.
काहीतरी बोलतात त्याला. हा, काहीतरी बोलतात त्याला.
हम्म.
ते खोक्यात असतं ना चौकोनी खोक्यामध्ये.
खोका चौकोनी असतो ते.
ना ते कुठली तरी नाही का प्लास्टिकची पिशवी असते अशी, त्याच्यामध्ये असतं बोलतात.
हा हा, बरोबर. हो, बरोबर बरोबर.
तो टाकला ना वासाने अजिबात येत नाही असं बोलतात.
ते माहिती आहे का, ते फायरड का पायरड बोलतात.
हा, काहीतरी असंच बोलतात, फॉरेट फॉरेट काहीतरी बोलतात.
फायरड फायरड फळ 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 ए फायरड.
<laughs> काहीतरी बोलतात.
फॉरेट फॉरेट फॉरेट.
हा, तेच बोलतात वाटतं.
विचारते मम्मीला.
हो, विचारते विचारते.
हा, मी मस्त आहे.
ओके, सापाचा विषय कुठपर्यंत पोहोचला आईला.
सापाचा विषय मला असं वाटतंय त्यांच्या पण घरी साप बीप निघत असतील.
अगे ती बोलली ना आता ते कोण इकडे साप निघतो निघला म्हणून बोलली ना बाई आता
हा, त्याच्यामुळं बोलली असेल माहितीये का.
हे चल रे. असं नाही गच पण म्हणजे झाडं झुडपं जास्त असलं ना त्याने तिथे 100% निघणार.
निघतात.
आणि ए
अरे मी पहिल्यापासून सांगत होती का औषध घेऊन ये. उन्हाळ्याला सांगितलं होतं मी का पोरं बिरं बाहेर निघतात तुझे, तर औषध घेऊन ये.
बरोबर हा मग
मी पहिलेच बोलली होती का मला माहित आहे, कारण उन्हाळ्यामध्ये ना गरमी चालू होते ना, रात्रीचे थंड हवा सुटते, तर ते खालून जमिनीतून हा बाहेर येतात.
मग गचपणामध्ये जाऊन राहायचं. अरे मग सगळं बाहेर नेऊन बसतात.
तर मी त्याला बोलली होती का तू औषध आण म्हणून. बाबा पोरं बिरं जातात बाहेर.
मी ना दोघांच्या वेळेस म्हणले साप बघितले आमच्या घराच्या साईडला का सगळे येड्या बाबूची झाड आहेत ना सगळे, मग सगळं झाड झुडूप एकदम सगळं.
मी पण. हा, हो जेवली रे.
तर
तू जेवला का? हा.
दोघांच्या वेळेस एक दिदीच्या वेळेस धामीन बघितले, पिवळी धमक नुसती, नुसती पिवळी धमक उन्हामध्ये अशी चमचम करत होती ना.
बापरे. बापरे.
अरे किती लांब असं मी घराच्या वाटावर बसले, हे वाटा आहे का, हे वाटा आणि हे रोड अशी चालल्या साईडनी.
हा. बापरे.
किती तिच्या माझ्यामध्ये किती बरं. मी परत मावशीचं पोरगा, आम्ही तिघं बाहेर बसलेलो आम्ही, समोरून गेली अशी.
हे काय झालं? हो काय? बापरे.
मला पहिली गोष्ट सापाची जाम भीती वाटते.
तिचं लक्ष नव्हतं माझ्या आमच्याकडे, कारण ती सरड्याच्या मागे आली होती.
हो काय?
पण नुसती गाडी एवढी पिवळी धमक ना, नुसती ओरिजिनल पिवळी, नुसती चमचम करत होती उन्हामध्ये.
वरून पिवळी होती का? बापरे!
म्हणलं बा, ती चावत नाही ती म्हणा, परत अशी वेकडे मारते.
चावत नाही तरी पण ते तसलं म्हणजे किती विचित्र वाटतं ते घाबरून म्हणजे.
ते हाय रे, पण एक सांगते तुम्हाला, तिने जर कधी विळखा मारला ना, विळखा सुटत नाही लवकर त्यांचा.
असं कसं चावत नाही बाबा. म्हणजे?
अशी गोल वेडे मारते ना, तर गोल वेडे सुटत नाही.
हम्म.
सपोज तिने आपल्याला जर गोल वेडे मारले ना, तर आपण किती प्रयत्न करा, सुटणार नाही लवकर.
हो काय? बापरे! मी गांडुलाला घाबरते, साप तर बाजूलाच राहिला.
गांडूळ ते एवढं झालं.
<laughs> तो किती छोटा असू दे, किती घाणेरडा दिसतो आणि चालतो पण बापरे!
तसं नाही, ती शेतीसाठी जास्त करून त्याचा उपयोग केला जातो गांडुळाचा.
काय माहिती मला नाही माहिती.
हो.
का शेतीमध्ये पकडून येतात का शेतामध्ये टाकायला गांडूळ?
हो, जमीन भुसभुशीत करायला.
हा. हो.
गांडूळ शेतीसाठी चांगला आहे, शी नाही येडे.
शी. काय माहिती.
शेतीसाठी गांडूळ सगळ्यात भारी.
बसायचं तिथं.
थोडंसं फिरू जरा. अरे वजन कमी करा जरा, लय वजन वाढलं.
वजन तुमचं कमी होणार नाही, टेन्शन नका घेऊ.
अरे बोला, टेन्शन नाही, टेन्शन नाही घेत मी कोणत्या गोष्टीचं.
<laughs>
खरं जेव जेव.
जेवून येतो. हा हा, ठीक आहे. जा जेवून ये. नाही नाही, तुम्ही टेन्शन घेऊच नका अजिबात, तुमचं वजन कधी कमी होणारच नाही.
अरे नका रे.
माझा शब्द आहे. <laughs> मी बोलली ना, तुमचं वजन नाही कमी होऊ शकत.
अरे रे, वजन कमी होऊ द्या.
तुमचं आजपर्यंत वजन कमी झालं? रोज फिरता तुम्ही, होत झालंय मग?
पथ्य नाही पाळत ना खाणं पिणं.
हा, माझं वजन वाढलं 1-1.5 किलो.
आईच्या गावात आईला सुख लागलं बाबा.
<laughs> हो.
नमस्कार. आल्या आल्या सूचना ताईला आमच्या सर्वांनी छान छान कमेंट कर, काय करा, नाहीतर भर चौकात मारण्यात येईल.
कुठं पडलं? कुठं पडली? बघ बरं.
काय?
काय पडलं का मला पडलं म्हणलं.
काय पडलं रे?
कुठे या घाणीमध्ये कुठं काय?
शूज मध्ये गरम नाही करे होत तुला? किती गरम होतंय बापरे.
मला एकदम टाईट करायचं.
आता ना पाऊस बंद झाला ना डायरेक्ट आता.
अरे यार, त्यामुळे तर गरम व्हायला लागलं एवढं.
भरपूर गरम होतंय आता. काय पडलंय बोलतो?
नाही तर नाही गेलं तर.
बरं कोणता आहे?
चला सोबत. सोमवार आहे ना उद्या?
हा.
येणार ना?
ठीक जा.
अजून काय काय खरेदी करायची तुम्हाला?
खरेदी काय नाही करायची, चुडा भरायचा आहे फक्त.
चुडा भरणार आहे तुम्ही? माझं फुल हाताचं ब्लाऊज आहे ना.
अरे बांगड्या भरायला, बांगड्या भरायला नको का मग?
हा, माझं फुल हाताचं ब्लाऊज आहे ना, त्याच्यामुळे माझ्या बांगड्या नाही दिसणार.
बांगड्या घाला.
घालू? पक्क्या घालू का?
हो हो, थोड्याशा घाला पण.
दिसतील का? इकडे बघा, त्या नाही का मध्ये मध्ये घातल्या होत्या मी होलीला.
हिरव्या बांगड्या, हिरव्या बांगड्याच घालायच्या आहेत मग.
घालू का हिरव्या बांगड्या? फक्त फक्त हिरव्याच घालू ना?
पण त्यात दुसऱ्या पण ऍड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. मोतीच्या बांगड्या हे ते ऍड करू.
नको, दुसऱ्या नाही. हा, मला फक्त प्लेन हिरव्याच आवडतात, त्याच्यामध्ये काय मिक्स करायला अजिबात आवडत नाही असलं काही.
सांगते तुम्हाला बरं, ऐकून घ्या. मग घाला, मग घाला, काय प्रॉब्लेम नाही. मोठे ना बोलायचं मला.
हो, खरंच कमाल असते लोकांची.
हो. पाहिजे ना.
मग अरे
तुम्ही एक दिवस मागा ना घाला, काय अडचण नाही. हा, कंपल्सरी डायरेक्ट देऊन टाक.
एक दिवस घ्या ना कम. हा, डायरेक्ट तू घालत नसशील तर मला देऊन टाक.
वा, आम्ही पैसे घालायला मोकळे इथं.
मी येडी आहे का द्यायला? नाही बाबा. मग किती 300 350 रुपये घालवले तुम्ही याच्यासाठी.
तुम्ही काय बोलले? तुम्ही काय बोलले मग तिला?
मी बोलली मी घालते, बोलली रोज घालते मी असं बोलली. रोज नाही, सॉरी, मी बोलली का नाही नाही बोलली, असं टाकून थोडीच दिला बोलली, मला घालायचं आहे ना बोलली, असं थोडीच का.
इथं लाईनीवर बस. हम्म.
मग ते अगं तू घालत नसशील, मी रोज, मी बोलली रोज रोज थोडीच घालणार आहे मी, कधीतरी घालायचं, घालण्यासाठी मी घेतला बोलली, रोज रोज नाही घालणार.
परत नवीन असं
हा.
नीट आहे का?
घरी होती
अथर्व दादा हाय. हा बोल बोल दादा बोल. म्यूट केला होता रे दादा, आमच्या गप्पा चालू आहेत थोड्याशा.
नको आयुष, कुत्र्याची तर आयुष.
एवढे दिवस पावसाला किती उता आला होता बघितलं.
आता काय रोग आता काय कोणता खाणार.
आता असंच हा पूर्ण जून असाच जाणार आहे, तुम्ही बघा फक्त.
जुलैमध्ये वाट लावणार आहे बघा सगळे आता, कारण पाऊस हा अवकाळी पाऊस जास्त येऊन गेलाय, लिमिटच्या बाहेर येऊन गेलेला आहे. एक दोन पाऊस पडला असता ठीक आहे, यावेळेस पावसाने नुकसान पण भरपूर केलं पिकाचं.
तरी पण हद्दीच्या बाहेर. हो काय? आता कसलं पीक उन्हाळ्यात?
मग बाकीचे पिकं नसतात का, तूर मूग भुईमूग आणि ते, मग मग कांदे आणि ते किती नासधूस झाले येडा.
काय असतं उन्हाळ्यात असतं? हो मला हो काय?
मग
छी.
आयुष गप ना रे, काय करू यार, टाकून तरी पिले ते.
झालं का चालू? झालं
अरे दे ना टाकून, घाण आहे, दे पटकन टाकून.
आल्यावर.
मला असंच वाटतं आज.
रात्री आहे तमाशा तर.
हां, त्याच्यामुळं गेला आज.
ही पद्धत आहे काय बोलायची? मग मला असं वाटतं जीव खरंच वैतागला माझा या रोजच्या भानगडीने ना.
नको वाटतंय जेवण.
मग
एकांत बरा.
मी एकटी बसली तरी खरंच मला लय भारी वाटतं.
माणूस तेवढं जरा शांत.